लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाईन शॉपच्या व्यवसायात पन्नास टक्के भागीदारीचे आमिष दाखवून भावानंच भावाची दहा वर्षांपासून सुमारे सत्तर लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जगन्नाथ नामदेव निगळ यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. गोकुळ नामदेव निगळ हे त्यांचे भाऊ आहेत. गोकुळ निगळ याने फिर्यादी जगन्नाथ निगळ यांना हेवर्ड्स पाच हजार या वाईन शॉपचे लायसन्स पार्टनरशिपमध्ये दिलेले होते. प्रत्येकी पन्नास टक्के भागीदारीचे आमिष दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्यात आला. त्या माध्यमातून अडुसष्ट लाख त्र्याहत्तर हजार वीस रुपये आणि इतर खर्च काढण्यासाठी निगळ कृषी सेवा केंद्र या संस्थेच्या नावावर कर्ज काढण्यात आले. सातपूर गावातील त्र्यंबक रोड येथे प्रत्यक्ष वाईन शॉप सुरू झाल्यानंतर गोकुळ निगळ यांनी दुकानाच्या व्यवसायातून येणारे पेमेंट स्वतःचा फायदा व्हावा या उद्देशानं भागीदारी संस्थेच्या बँक खात्यावर न घेता वैयक्तिक बँक खात्यात जमा होण्यासाठी स्वतःच्याच क्यू आर कोड दुकानामध्ये ठेवलेले होते. त्यातील मिळणारी रक्कम फिर्यादी जगन्नाथ निगळ स्वतःच्या फायद्यासाठी वापरून त्यांनी भावाचीच फसवणूक केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.